हॅलो फ्रेंड्स, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी मुलांच्या टिफिनसाठी चकली बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी एक वाटी डाळवे घेतलेले आहेत, एक वाटी पोहे घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन वाटी मला तांदळाचं पीठ लागणार आहे. आता डाळवे आणि पोहे मी थोडेसे परतून घेणार.
पोहे थोडेसे आपण परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले पोहे सुद्धा छान असे थोडे आपण परतून घेतलेले आहेत. तर याला आपण काढून घेऊया. आता त्याच पद्धतीने आपण हे जे फुटाणे आहेत एक वाटी, याला सुद्धा थोडंसं परतून घेऊया. फुटाणे सुद्धा आपले छान परतून झालेले आहेत. तर याला सुद्धा आपण आता काढून घेऊन थंड करून मिक्सरला बारीक करून घेऊया. हे आपलं आता थंड झालेले आहे, तर याला आता आपण मिक्सरला फिरवून घेऊया. हे पीठ मी आता यामध्ये चाळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे छान असं झालेलं आहे पीठ. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, याच वाटीने आपण दोन वाटी तांदळाचं पीठ टाकणार आहोत, दोन वाटी. त्याचबरोबर यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अजवाईन क्रश करून टाकायची आहे, हळद, लाल तिखट, चकली मसाला असेल तर तुम्ही चकली मसाला टाकला तरी चालेल. त्याचबरोबर हिंग थोडंसं. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक तीन चमचे तेल गरम करून थंड करून घ्यायचं आहे आणि हे आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर हे मी छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला पीठ मळताना गरम पाण्याने पीठ मळायचं आहे, म्हणजे कोमट पाण्याने. तर अशा पद्धतीने हे मी मळून घेते. तुम्ही बघू शकता हे मी पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी जे आपल्याला तीळ टाकायचे होते ते तीळ सांगायचे विसरून गेले, तर मी आता यामध्ये थोडेसे तीळ टाकणार आहे. आणि आता हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेते. तुम्ही बघू शकता हे मी पीठ असं मळून घेतलेलं आहे. आता याला एक आपण दहा मिनटं असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे कसं हे थोडंसं पीठ छान मुरेल. तर अशा पद्धतीने मी याला मळून एक दहा मिनटं ठेवणार आहे. आणि ज्यावेळी आपण चकली करणार आहोत त्यावेळी याला परत अजून एकदा मळून घेऊन घेऊन आपण याची चकली करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी ही हे पीठ मळून ठेवलेलं आहे.
तर याला आपण असं झाकून एक दहा मिनटं ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता की दहा पंधरा मिनटानंतर आपलं हे पीठ छान मुरलेलं आहे. आता परत आपण काय करणार आहे, आपल्याला जेवढा गोळा हवा आहे त्याच्यात पाणी टाकून छान मळून घ्यायचं आहे आणि साच्यात टाकायचं आहे आपल्याला आणि अशा पद्धतीने चकली करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या साच्यामध्ये हे पीठ घालून चकली करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही चकली पाडून घेणार आहोत आणि आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला तेलसुद्धा जास्त गरम करायचं नाही आहे, कोमटच म्हणजे मीडियम गरम करायचं आहे. जास्त गरम याच्यावर आपल्याला चकली तळायची नाही आहे. तर अशा पद्धतीने मी चकली करून घेते. तर तुम्ही बघू शकता आपलं तेल पण छान असं गरम झालेलं आहे, फक्त असं बुडबुडे येत आहेत. तर आपलं तेल जास्त कडक नाही करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी या चकल्या यामध्ये सोडून देऊन फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ही चकली आपली एका साईडने अशी किती छान झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही तळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा बुडबुड्या थोड्या कमी आल्या की आपली चकली शेकलेली म्हणजे छान तळलेली आहे असं समजलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता आपली ही चकली छान तळून झालेली आहे. तर याला अजून एक मिनिट आपण या साईडने थोडंसं तळून घेऊया आणि चकली काढूया. आपली चकली छान तळून झालेली आहे, आपण ही काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली चकली किती मस्त झालेली आहे, दिसतानाच त्या किती छान खुसखुशीत दिसत आहे. तर अशा पद्धतीने ही आपण चकली काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने मी सर्व चकली आता तळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही आपली पोहे, चणा डाळ आणि तांदळाच्या पिठाची चकली किती मस्त आणि छान अशी झालेली आहे. ही टेस्टला सुद्धा खूप छान होते आणि मस्त. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. या आपल्या चकलीला किती छान असे काटेसुद्धा आलेले आहेत आणि ही चकली खूप छान होते, खुसखुशीत होते, मस्त होते. तर तुम्ही लहान मुलांना आता स्कूल चालू झालेली आहेत तर अशी ही चकली तुम्ही लहान मुलांना ब्रेकफास्टसाठी टिफिनला देऊ शकता. तुम्ही बघू शकता, हे बघा किती मस्त अशी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला बरेच चकल्या अशा काढून दाखवत आहे की किती छान झालेले आहेत बघा आपल्या चकल्या. मी तुम्हाला वाटलंच तर एक तोडूनसुद्धा दाखवते की आपली चकली किती खुसखुशीत झालेली आहे. ही बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त आणि खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे. हे तुम्हाला मी अजून एकदा दाखवते बघा. हे बघा किती मस्त झालेली आहे, पूर्ण अशी हे होते. तर ही चकली खूप छान होते, टेस्टला तर खूप भारीच होते तर आणि ही झटपट होते ना, आपल्याला काही पीठ दळून आणायची गरज नाही ना काही नाही. फक्त आपण घरातले जे साहित्य आहे त्यामध्येच ही आपण चकली मस्त अशी तयार केलेली आहे. तर अशा छान छान रेसिपी जर माझ्या तुम्हाला बघायला आवड आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.